शुक्रवार दिनांक दहा सप्टेंबर हा दिवस सिन्नर शहरातील युवक, कामगार आदींनी खास आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाकरिता राखीव ठेवला होता. ढोल ताशांच्या आवाजाने सिन्नर शहर दुमदुमून सोडण्यात येत होते. आबालवृद्धांची दिवसभर मूर्ती खरेदीसाठी रेलचेल सुरू होती. सालाबादप्रमाणे यंदाही सिन्नर नगर परिषद कार्यालयात कर्मचारी व अधिकारी यांच्या वतीने वाजत गाजत लाडक्या विघ्नहर्त्याचे आगमन करून विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. सिन्नर शहरात शुक्रवार दिनांक दहा सप्टेंबर रोजीच्या सकाळपासूनच गणेश भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. कोरोना नियमांमुळे सार्वजनिक गणेश मंडळांना मंडप घालण्याची परवानगी नाकारल्याने काही प्रमाणात गणेश भक्तांमध्ये नाराजी पसरली. मात्र अनेकांनी कोरोनाचे नियम पाळत अगदी साध्या पद्धतीने ढोलताशा नसला तरी वाजत गाजत गणरायाचे जयघोष करत बाप्पाचे स्वागत केले. सालाबादप्रमाणे सिन्नर शहरात सिन्नर नगर परिषद कार्यालयातही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी यांनी चारचाकी वाहनावर लाडक्या गणरायाची मूर्ती ठेवून प्रातिनिधिक स्वरूपात मिरवणूक काढून लाडक्या गणरायाचे स्वागत केले व आकर्षक अशा सजावटीत विधिवत अशी मूर्ती प्रतिष्ठापना करून गणेशाची आरती करण्यात आली. अतिशय प्रसन्न अशा वातावरणात विघ्नहर्ता गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात अशी करण्यात आली. यंदाच्या वर्षी मात्र सार्वजनिक गणेश मंडळांच्या तुलनेत घरगुती गणेश मूर्ती स्थापनाची संख्या अधिक बघायला मिळत आहे. शासनाने घालून दिलेल्या निर्बंध हे गणेश भक्तांच्या भक्तिभावापुढे नक्की कमी झाल्याचे सिन्नर शहराच्या एकूण चित्रावरून दिसत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. सर्व सिन्नर शहरवासियांना सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सिन्नर नगर परिषदेचं हे अठराशे साठ पासूनची नगर परिषद स्थापना आहे, तेव्हापासून नगर परिषद गणपती उत्सव साजरा करते. मी नगर परिषद आल्यापासून इथे गणपती उत्सव आम्ही साजरा करतच आहोत. या उत्सवाच्या ह्याच्यामध्ये मी नगर परिषदेच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी गणेश उत्सवाचा असताना सर्वांनी मास्क, सॅनिटायझर, नंतर या ज्या आरोग्याच्या संदर्भात ज्या सांगितल्या आहेत या गोष्टी सर्वांनी पाळावा. शासनाने दिलेले निर्बंध सर्वांनी पाळून ग-, गणेश उत्सव साजरा करावा अशी नगर परिषदेच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो.
आज दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सिन्नर नगर परिषदेचा गणपतीची प्राणप्रतिष्ठा अतिशय मोठ्या उत्साहात सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत झालेली आहे. मी गणरायाला आजच्या या दिवशी गणरायाकडे एकच मागणं करतो का, ए गणराया, या देशावर, या राज्यावर जे कोरोनाचं संकट आलेलं आहे ते संकट तुम्ही विघ्नहर्ता म्हणून दूर करावं असे मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि नागरिकांना विनंती करतो की शासनाने आपला जी त्रिसूत्री घालून दिली आहे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, नेहमी हात धुणे, मास्क लावणे, या त्रिसूत्रीचं पालन करून आपला गणेश उत्सव हा मोठ्या उत्सवात साजरा करावा अशी मी नागरिकांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सिन्नर नगर परिषद दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक गणपती उत्सव मूर्ती प्राणप्रतिष्ठा करत असते. याही वर्षी गणपती रायाचे प्राण मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या निमित्त मी आणि माझे सर्व कर्मचारी, अधिकारी, माननीय नगराध्यक्ष, माननीय मुख्याधिकारी व सर्व माननीय सदस्य यांच्या वतीने सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, माननीय शासनाने दिलेल्या त्रिशंकू सूत्रीचे पालन करावे. यात आपण सोशल डिस्टन्स, मास्क वापरणे, हात धुणे आणि तसेच आपली जीवा आपल्या स्वतःची काळजी घेणे हे करत असताना गणेश उत्सव आपण सर्वांनी शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडावा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणपती बाप्पाच्या आगमनाने गणपती बाप्पांना एकच विनंती सर्वांच्या वतीने करतो की तू सुखकर्ता आहे, तू दुःखहर्ता आहे आणि या देशावर, या महाराष्ट्रावर, या सिन्नरवर जे कोरोनाचं संकट आलेलं आहे ते दूर कर, सर्वांना आनंदी ठेव, सर्वांना सुखमय ठेव. हीच माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि सिन्नर नगर परिषदेच्या वतीने शुभेच्छा.
नमस्कार. आज गणेश चतुर्थी निमित्त सर्व सिन्नरवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. सिन्नर नगर परिषदेच्या वतीनं दरवर्षी सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सहयोगातून नगरपालिकेमध्ये अगदी उत्साहामध्ये गणरायाचं आगमन होतं. दहा दिवस या ठिकाणी गणरायाचं सर्व अधिकारी कर्मचारी मिळून आम्ही उत्साहामध्ये पूजन करत असतो आणि पूजन करून गणरायाला अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी आम्ही अगदी सन्मानानं निरोप या ठिकाणी देत असतो. ही जी प्रथा आहे सर्व अधिकारी कर्मचारी वृंद यांच्यासाठी आनंदाची आणि उत्साहाची अशी ही प्रथा आम्ही दरवर्षी या ठिकाणी पूर्ण करत असतो. आज या ठिकाणी गणरायाचं आगमन झालेलं आहे. सर्व अधिकारी कर्मचारी वृंद यांच्यामध्ये अगदी आनंद उत्साहात आहे. आपल्या देशावरती आलेलं कोरोनाचं संकट लवकरच दूर व्हावं, सर्व नागरिकांना चांगलं आरोग्य मिळावं यासाठी मी या ठिकाणी गणरायाला विनंती करतो, प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.